Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
की तांत्रिकदृष्ट्या सुद्धा हल्ली काही गोष्टी शक्य नसतात. म्हणजे आम्ही आता गावातले पार असायचे, अतिशय आनंदी माणूस आणि समाधानी कुठं असायचा तर पारावर असायचा. पारावरच्या गप्पामध्येच आनंद मिळायचा. कुठल्याही गार्डन मध्ये गेलं तर बापू तुम्ही पारावरच्या गप्पाचं सांगितलं, आज आमच्या जावा जावामधल्या गप्पा सांगते. कारण आम्ही कपडे धुताना धुण्याच्या कट्ट्यावरती असायचो आणि धुणं आपटता आपटता जावेला विचारायचो, कसं चाललंय, आज काय केलेस, भाजी कुठली केली, बरं मी भाजी केले पण आमटी केलेली नाही तर तुझ्यातली वाटीभर आमटी माझ्याकडे नाही आणि माझ्यातली वाटीभर भाजी तुझ्याकडे नाही. एकमेकांची चव कळायची, एकमेकीने काय केलंय काय शिजवलंय हे कळायचं. आणि मग घरातली मुलगी काय करते, मुलगा काय करते, गेलाय का कॉलेजला, वेळेत येतोय का, मुलगी वेळेत येते का, आणि मी बाहेर चालले तर तू माझ्या मुलीकडे थोडा वेळ लक्ष ठेव. हा संवाद आमच्या जावा जावामधला असायचा. बापू मशीन आल्या घरामध्ये, माणसं कमी झाली, आम्ही सगळे कमवायला लागलो, आमच्यातला संवाद संपला. आणि जेव्हा एखादी चुकीची घटना घडते तेव्हा आम्हाला कळते की त्या घरामध्ये अशी घटना घडलेली आहे. ह्याचं सगळ्याचं कारण काय असेल तर हे आमचं सगळ्यांचं जे आता पळत पळत जे आयुष्य चाललंय हे आयुष्य आहे.
आपल्या दैनंदिन जीवनात मसाल्याचे पदार्थ नवीन नाहीत, पण ते कोणते वापरायचे हा मात्र सर्वांनाच पडतोय प्रश्न. महालक्ष्मी फूड्सचे जयराम मसाले घेऊन येतोय कांदा लसूण मसाला, मटन मसाला, हळद पावडर, मिरची पावडर, धना पावडर, चविष्ट व स्वादिष्ट मसाले. जयराम मसाल्यामुळे जेवण होईल रुचकर. जयराम देतोय जिभेला चव, त्यामुळे स्वयंपाकघरात होतोय जयराम मसालेचाच गजर.
खरं तर वृद्धाश्रम नाही, मी आमच्या अध्यक्षांना म्हटलं देवराज दादांना, दादा तुम्ही एक चांगल्या कार्यक्रमाला या ठिकाणी चुकलाय मुकलाय, कारण हा वृद्धाश्रम नाही तर एक छानपैकी रिसॉर्ट सारखं एक ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी सगळी लोक आनंदाने राहतात आणि आयुष्यामध्ये आनंदापेक्षा काही महत्वाचं नाही. आणि अशा ठिकाणी यायला दादाच तुम्ही राहिलात, मी तर वृद्धाश्रम आश्रम म्हणणार नाही. अशा ठिकाणी शरदचंद्रजी पवार साहेबांचा वाढदिवस आपण साजरा करतोय. वाढदिवस रोकडे दादा फक्त मनोज दादा हे निमित्त आहे, कारण पवार साहेबांचा वाढदिवस आणि एखाद्या अशा ठिकाणी व्हावा की जिथं मनापासून मनापर्यंत जाण्याची रेषा मिळावी, अशा ठिकाणी तो वाढदिवस व्हावा. दादा कार्यक्रम करायचा म्हटलं असतं तर आम्ही विटा शहरात करू शकलो असतो. संग्राम दादा आहेत, मोहित बापू आहेत, आमचे भाऊ आहेत, सगळे आमचे डॉक्टर साहेब ही मंडळ आहेत, आमच्या सुवर्णाताई आहेत, प्रतिभा आहेत, अमृत आहे. आज आमच्यासोबत कमलताई आलेत, हर्षद आहेत, राजवीर सारखा एक मुलगा आहे, आमचा पुढं युवकचा अध्यक्ष श्रेयश आहे, परत वैष्णवी पुढं आहे, आमची भूमी आहे, भूमीची मैत्रीण या ठिकाणी आहे, सगळीच मंडळी आमची या ठिकाणी आहेत. एखादा कार्यक्रम मोरे मोरे दादा जे नेहमी आम्हाला सहकार्य करतात दादा, ते मोरे दादा आमचे पुढे आहेत. ही सगळी मंडळी आहेत. एक चांगला कार्यक्रम आम्ही विट्यातही करू शकलो असतो. त्याच्यापेक्षा सर्वोत्तम काय होईल तर त्याच्यापेक्षा सर्वोत्तम संध्याच्या ह्या आश्रमात गेल्यानंतर थोडीशी मनालाही शांतता मिळेल. दोन ठिकाणी छानपैकी देवदर्शन, गजानन महाराजांना एवढ्या लांब जायचं होत होत नाही, तर महाराजांच्याच मनात असेल की आम्ही किमान महाराजांचं दर्शन इथं घ्यावं, त्यामुळे महाराजांचं दर्शन होईल, त्यांच्यासोबत काही क्षण घालवता येतील. आणि अमृतासारखी एक चांगली मैत्रीण, प्रतिभासारखी, सुवर्णताईंच्यासारखी, की ज्यांच्या माध्यमातून काही ना काही सतत देण्याचं काम होतं. आणि हे देत असताना या ठिकाणी यांच्या सगळ्यांच्या आरोग्याची काळजी घेत असताना त्यांच्या त्यांना आता कशाची गरज आहे त्यासाठी एक आरोग्याचा कॅम्प या ठिकाणी होईल. थोडंसं तुमच्याबरोबर येऊन आमचे संवाद होईल ह्या उद्देशानं आम्ही या ठिकाणी कार्यक्रम घेतला. हा कार्यक्रम घेत असताना आदरणीय नेते जयंतरावजी पाटील साहेब असतील, देवराज दादा असतील, मुळीक बापू असतील, ह्या सर्वांचंही मनामध्ये हेच होतं की इथे येऊन आपण कार्यक्रम घ्या. असं म्हटलं जातं, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, देव तेथेची जाणावा, साधू तेथेची जाणावा, देव तेथेची ओळखावा. देव देव म्हणजे तर काय असतं, माणसांमध्ये माणूस बघणं आणि माणसाशी माणसानं माणसासारखं राहणं म्हणजे देव असतो. आणि हे काम दादा आपलं कुटुंबीय या ठिकाणी करतंय. खरंच आम्हाला विजय दादा आणि आपण सगळ्या आपल्या कुटुंबियांचं या ठिकाणी द्यावे तेवढे धन्यवाद. कारण खूप काही असतं पण करण्याची इच्छाशक्ती लागते आणि ही इच्छाशक्ती शबाना भाभी त्या ठिकाणी जवळ नसते आणि त्यामुळे अशा गोष्टी केल्या जात नाहीत किंवा होत नाहीत हातातून. मग आम्ही विचार करतो की कराडला जावं, सांगलीला जावं, कोल्हापूरला जावं, बापू एक मस्तपैकी हॉटेल घालावं, भरपूर संग्राम दादा त्या ठिकाणी दिवसभराचा इन्कम होईल असं आम्ही विचार करतो. पण ह्या सगळ्या विचाराच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून मी काय करणं गरजेचं आहे तो विचार आपण केला. राजवीरनं कमलताईंनी सांगितलं, मुळीक बापूंनी सांगितलं की तांत्रिकदृष्ट्या सुद्धा हल्ली काही गोष्टी शक्य नसतात. म्हणजे आम्ही आता गावातले पार असायचे, अतिशय आनंदी माणूस आणि समाधानी कुठं असायचा तर पारावर असायचा. पारावरच्या गप्पामध्येच आनंद मिळायचा. तो आजपर्यंत कुठल्याही गार्डन मध्ये गेलं तो सोहम, तो Anand आजही आम्हाला मिळत नाही.
Received six thousand rupees on Google Pay for Business.
पण काळ पुढे जातो त्या पद्धतीनं पुढे जावं लागतं. आज गावातली मंडळी शहरात आली, छोट्या सिटीमध्ये आले, तिथून मेट्रो सिटीमध्ये गेले, तिथून दिल्ली असेल, मुंबई असेल आणि त्याच्या पलीकडे जाऊन अमेरिकेला गेली, याच्या पलीकडे जाऊन राजवीरने सांगितलं की माणूस चंद्रावरती गेला. ह्या सगळ्यापर्यंत माणूस पोहोचला, पण माणूस माणसाच्या मनापर्यंत पोहोचला का नाही हे शोधण्याची खऱ्या अर्थानं आज गरज आहे. आणि मग विचार करावा वाटतो की माणसाचं मन जाणून घ्यायचं असतं ना तर माणसानं माणसाशी माणसापर्यंत पोहोचलं जातं. बापू तुम्ही पारावरच्या गप्पाचं सांगितलं, आज आमच्या जावा जावामधल्या गप्पा सांगते. कारण आम्ही कपडे धुताना धुण्याच्या कट्ट्यावरती असायचो आणि धुणं आपटता आपटता जावेला विचारायचो, कसं चाललंय, आज काय केलेस, भाजी कुठली केली, बरं मी भाजी केले पण आमटी केलेली नाही तर तुझ्यातली वाटीभर आमटी माझ्याकडे नाही आणि माझ्यातली वाटीभर भाजी तुझ्याकडे नाही. एकमेकांची चव कळायची, एकमेकीने काय केलंय, काय शिजवलंय हे कळायचं. आणि मग घरातली मुलगी काय करते, मुलगा काय करते, गेलाय का कॉलेजला, वेळेत येतोय का, मुलगी वेळेत येते का, आणि मी बाहेर चालले तर तू माझ्या मुलीकडे थोडा वेळ लक्ष ठेव. हा संवाद आमच्या जावा जावामधला असायचा. बापू मशीन आल्या घरामध्ये, माणसं कमी झाली, आम्ही सगळे कमवायला लागलो, आमच्यातला संवाद संपला. आणि जेव्हा एखादी चुकीची घटना घडते तेव्हा आम्हाला कळते की त्या घरामध्ये अशी घटना घडलेली आहे. ह्याचं सगळ्याचं कारण काय असेल तर हे आमचं सगळ्यांचं जे आता पळत पळत जे आयुष्य चाललंय हे आयुष्य आहे. आणि मग माणसाला माणसाशी बोलायला वेळ नाही, पण दिवसभर आम्ही मोबाईलवरती मात्र दादा बोलत असतोय. मोबाईल आमच्या हातात नाही, एक मिनिट बाजूला झाला तर वैष्णवी आम्हाला वाटते की माझ्या आयुष्यातलं बऱ्याचशा गोष्टी आता तासाभरात चुकलेल्या आहेत आणि त्या पहिल्या चेक केल्या पाहिजेत की ह्या तासात जग इकडचं इकडे गेलंय की काय. पण घरामध्ये एवढं चाललंय ह्याच्याकडं आमचं दुर्लक्ष होतंय. मग माझ्यापासून आणखी कोणी का असेना, सगळ्यांच्या आयुष्यामध्ये दादा हेच चाललेलं आहे. आणि त्यासाठी मग त्याच्यानंतर आम्हाला असं वाटतं की एखाद दिवशी का होईना तुमच्या सगळ्यांच्या बरोबर यावं. मी तर म्हणते की काय देण्यासाठी नाही किंवा काहीतरी करण्यासाठी नाही, पण इथं एवढं चांगलं कार्य चाललंय, हे कार्य निदान आपल्या डोळ्यानं बघावं, त्या चाललेल्या कार्याचा आनंद घ्यावा आणि यामध्ये मग स्वतःला आपल्याला अमृता काय थोडं का होईना एक कण अनुरेणूचा असेल तो करता येतोय का बघावं. त्यासाठी आम्ही आज सगळीजण इथपर्यंत आलो. बापू तर आमचे मार्गदर्शक आहेत. बापूंना या म्हणजे सगळं बरं काय आणि वाईट काय आणि काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे ह्या भूमी सगळ्या गोष्टी बापूंना माहिती आहेत. आणि त्यामुळे आम्हाला मार्गदर्शकाची जागा जर आमची कुणा आमच्यासाठी कोणाची असेल तर ह्या सगळ्या मंडळींची आहेत. आज आम्ही आलो आपल्या सगळ्यांनी मगाचपासून अमृता चेकअप झालेलं आहे की नाही. हे सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आम्ही सगळेजण काम करतो. पक्षाचं नाव घेऊन किंवा पक्षाचं लेबल घेऊन आम्ही इथं आलेलो नाही, पण आम्ही जिथं काम करतो ते तर आम्ही लपवू शकत नाही. आम्ही इथं काम करतोय का तर आम्ही इथं काम करतोय. पण हे काम करत असताना सुद्धा समाजाशी जास्त देणं घेणं लागतं, समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. हे करण्यासाठी आज आम्ही सगळेजण या ठिकाणी पोहोचलो. आपण सगळ्यांनी त्याला उत्तम असा प्रतिसाद दिला आणि शेवटी एवढं म्हणावं वाटतं की आभाळा एवढी उंची ज्यांची त्यांनी थोडं खाली यावं, मळले मातीत हात ज्यांचे त्यांना थोडं वरती उचलून घ्यावं, त्यांना थोडं वरती उचलून घ्यावं. या उद्देशानं राजकारणाचा भाग कमी असतो. आम्ही कधीही कुठं मतं मागायच्या वेळेस फक्त जात नसतो. तर जेव्हा कधी काही असे उपक्रम असतील, बापूंनी सांगितल्याप्रमाणे आमचा पिंडच मुळात समाजकारणाचा आहे. कमलताई असतील, सेवा देणं, लोकांच्यात जाणं, अगदी कुठं कुठं पर्यंत आम्ही दादा जातोय. आणि जिथं म्हणजे असंच काय असं नाही, एखाद्या आमची महिला भगिनी अडचणीत असेल तिच्या अडचण आणि अडचणीला धावून जाणं, एखादा आमचा भाऊ अडचणीत असतोय तो आम्हाला फोन करून सांगतोय की नाही ताई तुम्ही एवढं केलं पाहिजे. आमच्या हाताला धरून छोटी काम, आमचे फार मोठे काय, आम्ही मंत्री नाही संत्री नाही, आम्ही जिथं कायदे आणि नियम होतोय बापू आपण तिथं बसलेलो नाही जिथं कायदे नियम केले जातात. नाहीतर आता एवढा पूर आला तर एवढं कोटी हजार कोटी आम्हाला ते आकडे पण कळत नाहीत, एवढं देतो त्या ठिकाणी आम्ही काही नाहीये. पण जिथं आमच्या आमच्याच्यानं ज्यांना ज्यांना सहकार्य करता येईल, आपल्या आयुष्यात सगळ्यात महत्वाचं काय असतं तर वेळ, आणि लोकांसाठी आपण वेळ देऊ शकतो अशा ठिकाणी महेश दादा आपण जातोय आणि हे काम करतोय. ह्या सगळ्या कामात आज जास्त म्हणाला काय वाटलं तर एंट्री करतात म्हणलं कसं प्रसन्न वातावरण आहे, हे वातावरण भाभी त्या वातावरणात हसत खेळत असणारी माणसं भैया, म्हणजे तुम्ही ज्या मगापासून सांगितलं की आम्ही एवढे टिफिन रोज भरतो, एवढ्या लोकांसाठी काम करतो, किती गोष्टी महत्वाच्या आहेत सांगा. घरातल्या मुलांचा डबा भरताना सकाळी त्या आईचं लक्ष नसतंय, निम्मा लक्ष दादा मोबाईलकडे असतंय. त्या डब्यातले ते तिथं पोरगं पोचल्यावर सांगत्या हे द्यायचं होतं तुला पण ते राहूनच गेलं, कारण तिचं लक्ष निम्मा अर्ध मोबाईलकडेच आहे. मुलाचा डबा भरताना काळजी घेतली जात नाही. पण एक सेवा म्हणून हे करणं आणि ह्यातला उद्देश प्रामाणिक, अतिशय प्रामाणिकपणे हे सगळं करणं, ह्याला जो अर्थ आहे हा अर्थ या आयुष्यामध्ये कशाला आहे. आपण जन्मतो आणि ताईंनी सांगितल्याप्रमाणे एक शेवटचं स्टेशन असतं, तिथं उतरायचं असतं, पण मधलं जे आयुष्य आहे हा एक चित्रपट आहे आणि या आयुष्याच्या चित्रपटामध्ये रंग भरायचं काम हे आपलं स्वतःच असतं. मग ते चांग कसं चांगल्या पद्धतीने भरायचं. महेश दादांनी मला रोकडे दादांनी आल्याला सांगितलं, माझा मित्र आहे तुमच्या गावामध्ये संजय कुंभार. मी म्हणलं संजय कुंभारांचा नंबर माझ्याकडे आहे, मी तुम्हाला फोन लावून देते. म्हणले बघा त्याला किती आनंद होतोय माझा फोन आल्यानंतर. म्हणजे त्यांच्या आयुष्यातले हे क्षण आहेत आनंदाचे, हे पैशानं नाहीत विकत मिळत. फक्त संजय कुंभारशी बोलल्यानंतर त्यांना आनंद होणार आहे. आज संजय कुंभारला वाटणार आहे की माझा मित्र ताई तुम्ही माझ्याशी दोन मिनिटं बोलून दिलं. हे आनंदाचे क्षण पैशाने विकत घेता येत नाहीत. प्रत्येक गोष्टीला पैसा लागतो असं नाही. बापू पैशाशिवाय काही चालत नाही हे पण आम्हाला माहिती आहे, पण प्रत्येक गोष्टीला पैसा लागतो <laughs> असं काही नाही. आणि म्हणून जेवढं काही आम्हाला करता येईल तेवढं करण्याचं काम आम्ही करू. अतिशय चांगला उपक्रम जयंतराव पाटील साहेबांनी देवराज दादांनी आम्हाला सांगितलं, बाळासाहेब बापू असतील, मुळीक बापू असतील, तुमच्याच्यानं जे शक्य होईल त्या पद्धतीनं अमृताला सांगितलं तुम्ही करा, पण एखाद्या अशा ठिकाणी उपक्रम करा. बाकीची काय राजकीय व्यासपीठ आम्हाला काही रोजच असते, मग तिथं काय आमचं वेगळं काम असतंय, पण ते सगळं सोडून जिथं माणुसकीचं नातं आहे, जिथं प्रेमाचं नातं आहे, जिथं ऋणानुबंधाचं नातं आहे त्या ठिकाणी यावं. आणि आपल्या वेळेतला आम्हाला तर खूप आनंद झाला. मी कमलताई, हर्षदा, आम्ही खूप आनंदी झालो. महेश दादा, म्हणजे हा जो वेळ आहे हा आपला वेळ इथं घालवावा याच उद्देशाने आम्ही आलो. आपण सर्वांजण भेटलो त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मी या ठिकाणी धन्यवाद देते. आणि आपलं असं चेहऱ्यावरचं हास्य राखण्याचं काम हे दादाचं कुटुंबीय इथून पुढेही करेल. आणि कधी आम्हाला दादा हाक मारा, आम्ही तुमच्याकडे येऊ, तुमच्या हाकेला उभं देण्याचं काम आम्ही करू, एवढीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.